नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील आमडी गावामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. गावातील तलावात एक अज्ञात व्यक्तीचा मृतदेह तरंगताना दिसून आल्यानं संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मृत व्यक्तीच्या ओळखीचं रहस्य अद्याप उघडकीस आलं नाही आणि पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास आमडी गावाशेजारील तलावात एक व्यक्ती तरंगताना दिसले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तलावात तरंगत असलेल्या मृतदेहाला बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मृतदेह तलावातून बाहेर काढल्यानंतर पोलिसांनी त्याची उत्तरीय तपासणी सुरू केली. मृत व्यक्तीची ओळख कळली नसल्यामुळे पोलिसांच्या तपासाची दिशा अधिक गूढ झाली. या घटनेच्या तपासासाठी स्थानिक पोलीस अधिकारी सक्रिय झाले असून त्यांनी घटनास्थळी सर्व प्रकाराची छाननी सुरू केली. रामटेक पोलीस प्रशासनाने या गूढ घटनेचा तपास सुरू केला असून मृत व्यक्तीच्या ओळखीचं गुपित उघडण्यासाठी विविध मार्गाचा वापर केला जात आहे. मयत व्यक्तीचं वय, लिंग आणि इतर तपशील अजून कळलेले नाही, त्यामुळे या प्रकरणाला गूढतेला तोंड देण्यात येत आहे. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे आणलाय. आमडी गावातील नागरिक या गूढ घटनेनं आश्चर्यचकित झाले. पोलीस अधिकारी मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी सर्व शक्यतेवर विचार करत आहे. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरामध्ये धाकधूक निर्माण झाली आहे आणि या घटनेच्या गूढतेवर प्रकाश टाकण्यासाठी पोलिसांनी जलद कारवाई सुरू केली. Garja Maharashtra twenty four न्यूजकरिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.